News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
तामसा येथील वार्ड क्रमांक 1 मधील घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ. हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथील वार्ड क्रमांक 5 मधील नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे तारांबळ उडाली आहे. आज 79वा प्रजासत्ताक दिन असताना सकाळी पहाटे 5 वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. वार्ड क्रमांक 5 शेजारी असलेल्या नालीमुळं वार्ड क्रमांक 5 मध्ये संपूर्ण घरामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यामुळं आज वार्ड क्रमांक 5च्या विद्यार्थ्यांना ध्वजारोहणासाठी जाता आलं नाही. संतप्त महिलांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन राहण्याचा इशारा सुद्धा दिला आहे.
आमच्या घरानं सगळं पाणी गेलं, गहू भिजले, लेकरं बाळं भिजले, रात्रभर झोप नाही, आम्ही कसं राहा? पंचायतमध्ये गेलं तर ते म्हणाले तर की घरं उच करून घ्या, पोटं भराव की घरं उच करावं आम्ही? मतदानाला सगळे येतात आमच्या घरी, आमदार खासदार पण होईते येईना. आमचं ग्रामपंचायतमध्ये आम्ही सगळे पसारा घेऊन चालले आता. तिकडे चक भिजले, गहू मिहू येऊन फा आमच्या इथं. आम्ही काय नाही, आम्हाला काही समजेना झालंय.
पाणी गेलं, आमचं घर गेलं, आमचे कवाडं गेले, आमचे लेकरं बाळ उपाशी. आता येऊन बघा तुम्ही कशी काय परिस्थिती आहे ती आमची. जलमभर वर्षानुवर्षी आम्हाला काहीच नाही. कुठं जाऊन बसावं आम्ही आता सांगा तुम्ही. आमचे लेकरं बाळ लहान लहान आता, बाळातीन बाया आता, आम्हाला खाया पिया काहीच नाही. आता सरळ आम्हाला खाया पाठवलं पाहिजे, पैसे पाठवले पाहिजे, नाही तर आम्हाला कोणती तरी पर्याय दाखवा आता.
कारणीभूत म्हणलं तर वतनदार तामसीचा रहिवासी मीच होतो. या रोडनं या मादरचोदा मुसलमानानं सगळं खड्डा गल्ली होते, पांदन पांदन मी पाणी जात गेलं, ते दाटून गेलं, दाटून गेलं म्हणून पाणी या 83ला पाणी एवढं होतं माझं, असं पाणी कव्वा चाललं नाही सर. मी थकत होऊन बसलो इमानीत, बरं वाटत नाही तरी बोलायला तुम्हाला. याची व्यवस्था करा, दुरुस्ती करा सर. ग्रामपंचायतवाले सगळे आता तुम्ही नवीन ग्रामसेवक व्हा, तुमच्या जेवढं होईल सर बरोबर तुम्ही करू शकता. आम्ही खड्डा गल्लीतले पुरे पसारे येऊन ग्रामपंचायत मोर्चा काढून धिंगाणा करायची माज उद्या समजा हे असं करणार मी एवढी बुद्धी. आजची परिस्थिती घराला पाणीच पाणी सर, पाणीच पाणी सर, पसारे हो हो काय नाही. आता पाणी चहासुद्धा पिल नाही कोणी, चहासुद्धा पिल नाही कोणी, काही पिल नाही सर. हां.
सकाळी 3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आमच्या घरानं पाणी झालं, सगळे गहू ज्वारी गोदडे फिदडे सगळे भिजले, माल ताल सगळंच भिजलं. आम्ही खावाव काय, राहावं काय? आता आम्ही काय करावं? सरपंचाला बोलायला गेलं तर सरपंच म्हणते आम्ही कोणीकडे काढून द्यावं? आम्ही काय की तिकडे मोठे मोठे लोक आहात त्याच्याकडे आम्ही पाणी काढून देत नाही, आम्ही काहीच करत नाही. म्हणजे कोणीकडे काढून द्यावं ते तुम्ही सांगा, आम्ही काय सांगावं त्याला? आम्ही काय करणार आहोत? उच करा म्हणाले, काय करा म्हणाले, तर आम्ही काय करणार आहोत? ती सोय नाही, पियाची सोय नाही, काय नाही. लेकरं बाळं सगळे असे गोदड्यावरचे ते सगळे भिजून गेले. वरच्या इकडं पाणी घालणं झाले, कोणीकडेच नाही ना, आमची नाली बांधून देईना झाले. तर
5 वाजल्यापासून आज आमच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. सगळ्या खायच्या वस्तू सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि आमच्या लेकरा बाळाला बॅग वगैरे सगळं आमचं खराब झालेलं आहे. आम्ही काय खावा, काय राहावं? आणि आम्हाला म्हणालेत की तुम्ही जा, तलाठी येईन तेव्हा बोला.
शाळेत जायचे, कशी तयारी केली?
सगळं पाण्यामध्ये गेलं, काय तयारी करणार आहे आम्ही? पाण्यानं वरच्या आंघोळी झाल्या, आता जायचं झेंड्याला असंच आम्हाला.
झाली का?
हो, आता जाऊन आल्या ग्रामपंचायतला. ते म्हणाले तर तलाठी साहेब येतील, ते तुमचे हे निवारण करतील. नाही झाला आमचा स्वातंत्र्य होणारही नाही. असेच मतदान यायला घेतात आणि नंतर तोंड दाखवतच नाही तर आम्हाला. आतापर्यंत आमच्या एकाही गल्लीमध्ये सुधारणा झालेली नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.